आज आमच्या गाण्यात शूट होता. या आमचे म्युझिक डायरेक्टर सर आहेत मोनू अजमेरे सर. आज आम्ही एक ना शॉर्ट सॉन्गच्या गाण्याच्या शूटसाठी आलेलो आहेत. आमचे मोनू सर आहेत, ते आमचे कॅमेरामॅन सर आहेत. सर आपले कॅमेरामॅन आहेत, बनकर सर आहेत आमचे. आणि हे आर्टिस्ट लोक आहेत आमचे. आणि इकडं ते आमचे मोनू सर बसलेले आहेत इकडं झोक्यावर. तर हे आमचे दीपक गीतकार आणि हे आमचे सुरेश सर आमचे कॅमेरामॅन आणि आमचे बाकी सगळे टीम इथं बसलेले आहे. इथं आमचं गाणं शूट करणार आहे. याच्या आतमध्ये हे आमचे जगदीश सर आहेत बघा, मेकअप आर्टिस्ट. ही आमची हिरोईन सानू पाटील आणि जगदीश सर मेकअप करतात. आमची सानू पाटील ॲक्टर आणि तिकडे पाठीमाग आपले
त्यामध्ये हेच कुठे दिसत?
नमस्कार, नमस्कार, नमस्कार.
सर कॅमेरा ते करतात. हे आपले मोनू सर आलेले
आज
व्हिडिओ काढून होतोय.
आमचे मेकअप मॅन.
दयानंद डोंगरे यांचं नवीन एक सॉन्ग तयार होतंय.
जगदीश सर त्याला सांगा जगदीश सर.
तुम्ही उत्सुक आज असाल ऐकायला. एक सॅड सॉन्ग आहे, अगदी तुमच्या हृदयाला स्पर्श करेल असा एक आहे. त्याचे दिग्दर्शन करतात आमचे मोनू सर अजमेरी आणि ॲज ए सिनेमॅटोग्राफर आहेत आमचे बनकर सर.
सर, सगळं रेडी आहे. अर्ध तुम्हाला पाठवलं, अर्ध्यातून नंतर लाईट गेली.
आमचे मित्र आले अभिनेते मनोज साळवे सर, गीतकार काय दीपक डोंगरे आणि आमचे आजचे अभिनेते आहेत दयानंद डोंगरे आणि सानिका पाटील.
हा, तर आता परत थोडा थोडंसं काम बाकी आहे. 20 मिनिटाचं राहिलं होतं. काय आज एक शॉर्ट होता नाही नाही, देतो देतो, काही काळजी करू नका, देतो. येस सर, येस, डायरेक्ट पाठवा. मी हे
आणि आमची आज खूप एक छान अशी मेकअप आर्टिस्ट पण आहेत आमच्याकडे, वर्षा पवार नावाची.
म्हणजे तुम्ही डायरेक्ट.
जगदीश सरांनी खूप चांगलं सांगितलं. तर हे आमचे मेकअप चालू आहे आमच्या ॲक्टर लोकांचं सध्या. बघा, तुम्ही बघू शकताय, मेकअप बिकअप मस्तपैकी चालू असल्यामुळे आम्ही आता जगदीश सर आमचं मेकअप करतात. त्यामुळे आता तुम्ही गाणं नक्की बघा, ऐका, तुम्हाला आवडेलच. त्यामुळे आम्ही आता हे आमचे बनकर सर कॅमेरा हे करून बसलेले झालेले आहेत सगळं. त्यामुळे आता मी लवकरच शूटला चालू करणार आहेत. हे आमचे दीपक डोंगरे आमचा बसलेला का, मी स्वतः इथं बसलो होतो थोडं का तर मेकअप करायचं होतं माझा बी म्हणून. तर आपण थोडं मेकअप करून घ्या थोडासा. <coughs> तुम्ही बघू शकता, आता आमचं मेकअप आर्टिस्ट दोन आहेत आमच्यासोबत. ते आता मी जरा झालं आमचं कॅमेऱ्याची पूजा बिजा करताय सर, म्हणता इथे हे हे करा. चालू झालेला होता सर. त्यामुळे आम्ही आता हे पहिल्या सीनची थोडीशी प्रॅक्टिस चालू होती आमची. तर आम्हाला थोडीशी सांगितली सरांनी प्रॅक्टिस करा म्हणून. त्यामुळे आम्ही इथं आता नदीच्या किनारे थोडंसं हे करत होता. आता बघू शकताय सगळे. त्यामुळे आता कसं आहे, लवकरच बघा मी <clears throat> आमचं शूटचं गाण्याचं इकडे हे केलेलं होतं. त्यामुळे मी आता <clears throat> सांगत होतो सगळ्यांना. तर आपलं तुम्ही बघू शकता, पाठीमागं मोनू सर बसलेले आहेत आमच्या इथं आणि इकडे आमचे दीपक डोंगरे आणि मी असं थोडा गाण्यांचा आनंद घेत आहो. त्यामुळे थोडंसं हे करा म्हणून आपलं थोडंसं मस्त थंड वातावरण आहे बघा, कसं आहे बघा. हे केलं तुम्ही नक्की बघा, त्या तुम्हाला हे आवडेल गाणं. आता आमचं कॅमेऱ्याची पूजा झाली, चालू झाली ते पण आणि थोडीशी राहिली होती म्हणून आता आम्ही डबल <coughs> जेवायची सुट्टी झाली होती. आम्ही इथं हॉटेलमध्ये ऑर्डर होती जेवण्यासाठी, तर सगळ्यांना आम्ही मस्तपैकी चिकन सांगितलं. त्यामुळे आता सगळ्या पोरांना आम्ही इथं जेवायला बसणार आहे. दुपारचा वेळ, आता लंचचा टायमिंग झाला होता आमचा. शूट अर्धा शूट केलं होतं आम्ही गाणं, त्यामुळे आता आम्ही लंचसाठी थांबणार आहेत. त्यामुळे मस्तपैकी इथं चिकन फ्राय बिराय मस्त, म्हणजे असं हॉटेलमध्ये एवढं होतं, भारी होतं ना. त्यामुळे आम्ही आता इथं जेवण करणार आहे. सगळे आम्ही बसलेले टीम आमची सोबत हे सगळे आमचं.
आता आम्ही एडिटिंग रूममध्ये आलेलो आहे सरांच्या घरी ऑफिसला. तर आपल्या इथं गाणं आता एडिटिंगला घेतलेलं आहे सरांनी. ते बघतो मी आता कसं एडिट करतो. सरांनी सिस्टम खूप वाढवलेलं आहे. पहिलं एवढं ते पलीकडचं कलर्स आहे, बाकी मधला हे सब सरांनी थोडंसं हे केलेलं आहे. तर आता मी बघतोय कसं आणि आपलं गाणं कसं एडिट होतं बघा. हे आपलं कलर मॅचिंगचं मशीन आहे, त्यामुळे आता सरांनी खूपच छान आणि खूपच भारी एडिट.